नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत घरात आर्थिक प्रगती, भरभराट, समृद्धी राहण्यासाठी घराची तिजोरी किंवा पैसे ठेवायचे ठिकाण कुठल्या दिशेला असावे व आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैसे ठेवायच्या ठिकाणी किंवा आपल्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये आपण कुठल्या वस्तू ठेवल्याने भरभराट प्रगती होईल, पैशाची चणचण कधी तुम्हाला भासणार नाही आणि या वस्तू ठेवल्याने बघा कशी आर्थिक प्रगती होते ती. तर मित्रांनो, आपल्या घराची तिजोरी किंवा व्यवसायाचा कॅश काउंटर हा दक्षिण दिशेला पाठ करून म्हणजे उत्तर दिशेला बाहेर उघडणारा असावा किंवा तिजोरी उत्तर दिशेला बाहेर उघडणारी असावी. लक्षात ठेवा, दक्षिण दिशा किंवा साऊथ ईस्ट आग्नेय दिशा या दिशेला पाठ असावी व उत्तर दिशेला उघडणारी असावी. तर तिजोरीमध्ये काय काय ठेवायचं आहे मित्रांनो? सर्वप्रथम तिजोरीमध्ये तुम्ही ओल्या हळदीचे तुकडे ठेवायचे, चार पाच नग, तीन नग काही असू द्या, विषम संख्येत ठेवाल तर उत्तम. आणि दुसरी एक गोष्ट, तिजोरीमध्ये तुम्ही जिथे पैसे ठेवत असाल किंवा कॅश काउंटरमध्ये त्या ठिकाणी लाल कापड ठेवायचं आहे. लाल कपड्यावर तुम्ही पैसे, सोनं, चांदी या वस्तू ठेवू शकता. आणि तुम्ही त्या तिजोरीमध्ये कॅश काउंटरमध्ये तुम्हाला अगर आर्थिक अडचण किंवा चणचण असेल तर त्या तिजोरीमध्ये तुम्ही दर शनिवारी एक पान पिंपळाचे घ्यायचे व त्या पिंपळाच्या पानावर ओम ही किंवा स्वस्तिक, ओम किंवा स्वस्तिक यापैकी एक दरवेळी काढून तुम्ही ते पान त्या तिजोरीमध्ये ठेवायचे. असे तुम्ही पाच शनिवारी, दर शनिवारी एक पान याप्रमाणे पाच शनिवारी पाच पानं, हा प्रयोग तुम्ही पाच शनिवार करायचा आहे. तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये किंवा पैशाच्या वाढीमध्ये किती प्रमाणात बदल होईल. हा उपाय मी बऱ्याच लोकांना सांगितलेला आहे आणि याचे चांगले फळ देखील लोकांना प्राप्त झालेले आहे. आणखी काही प्रश्न असल्यास, वास्तुसंबंधीबद्दल आणखी माहिती हवी असल्यास आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.